नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. कारण मित्रांनो, आता काव्या ही पार्थला त्याचं मन जिंकण्यासाठी, कारण पार्थ एक चांगले व्यक्ती आहेत आणि त्यांचं मन आपल्याकडून दुखवायला नको, कारण आतापर्यंत लग्न झाल्यापासून आपण त्यांच्याबरोबर जे काही वागलो ते चुकीचे होते, कारण त्यात त्यांची काय चूक होती, तरीसुद्धा आपण असं त्यांच्याशी वागलो याचा आता तिला खूप गिल्टी फील होते. म्हणून ती आता पार्थबरोबर अगदी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असते की कसेही करून आता पार्थ तिला माफ करेल. परंतु पार्थ मात्र आता त्याने ठरवलेलं असतं की किती काही झाले तरी कुणाच्या मनाच्या विरुद्ध नाही जायचे, कारण काव्याला जबरदस्ती करायची नाही, ती आपल्यावर प्रेम करत नाही, तरीसुद्धा आपण तिला म्हणजे इतकं काही प्रेमाने समजत होतो, पण तिने आपल्या समजण्याचा भाग काही वेगळा समजला, म्हणून आता पार्थ रागवलेला असतो. परंतु काव्या त्याचा रुसवा काढण्यासाठी खूप प्रयत्न करत असते. आता प्रयत्न करता करता काव्या मात्र आता खूप टेन्शनमध्ये येते, कारण इतकं करूनसुद्धा आता पार्थ काही ऐकायला तयार नाही. आणि एकतर आपलं जीवावर प्रेम होतं, अगदी जीवापाड जीवावर प्रेम होते, परंतु जीवा आपल्याला नाही मिळाला आणि हे जे काही झाले ते आता नाही सहन होत, त्यामुळे आता बास. म्हणून आता काव्याही अगदी तेथून कॉलेजमधून निघते. आता अनुषा आहे तर तिला सा थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु काव्या काही थांबायला तयार नसते. सारखे आता काव्याच्या मनात आता पार्थबरोबर जे काही घडलेले आहे आणि जीवाच्या आठवणी असे विचार असतात. आणि आता येता येता मात्र काव्याचा भयंकर असा जबरदस्त अपघात होतो आणि आता अपघात झाल्यानंतर आता इकडे पार्थला फोन लावण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु पार्थ आता अगदी मीटिंगमध्ये बिझी असल्यामुळे तो काही फोन उचलत नसतो. म्हणून आता नंदिनीला हा फोन म्हणजे जे तेथील लोक आहे तर नंदिनीचा नंबर त्यांना त्यात सापडतो आणि नंदिनीला कॉल केला जातो. तेव्हा आता नंदिनीला हे ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो, परंतु आता नंदिनी घाईने लगेच पार्थला फोन करते आणि काव्याचा खूप मोठा अपघात झालेला आहे असं सांगते. जीवाला सुद्धा ती आता फोन करते. तेव्हा आता जीवाला फोन केल्यानंतर जीवा धावतच आता जातो काव्या करत. तेव्हा आता नंदिनी विचार करते की आता काव्या आणि जीवा यांच्यामध्ये नक्की काहीतरी नातं आहे तर. तेव्हा मात्र नंदिनी पाहतच असते आणि इकडे पार्थ घाईने परत हॉस्पिटलला येतो. जीवा आता तेथे रूममध्ये जायच्या अगोदर पार्थ रूममध्ये गेलेला असतो. तेव्हा आता पार्थ हा काव्या शुद्धीवर येण्याची वाटच बघत असतो. अगदी त्याला स्वतः जे काही वागलं ते सर्व काही क्षण आठवतात आणि जेव्हा लगेच काव्या शुद्धीवर येईल म्हणून तो देवाकडे अगदी हात जोडून प्रार्थना करतो आणि लवकरात लवकर काव्या शुद्धीवर येऊन मला तिची माफी मागायची आहे असं आता म्हणून तो खूप रडतो.
तर जीवा आता हे सर्व पाहतो आणि जीवाला तर हे सर्व बघून आणखीनच धक्का बसतो. शेवटी काव्या आणि पार्थ या दोघांमध्ये काहीतरी छान असं नातं सुरळीत झालेलं आहे हे जीवाला वाटतंय आणि आपण नंदिनीबरोबर जे काही वागत आहे तर ती खूप मोठी एक चूक आहे, म्हणून आपण सुद्धा अगदी नंदिनीबरोबर चांगलं वागायला हवे असे मात्र आता तो ठरवतो. आता इतक्या मोठ्या अपघाताने मात्र पार्थचे डोळे उघडतात आणि काव्यासुद्धा प्रेमाने आता पार्थचा स्वीकार करणार असते. आणि आता स्वीकार झाल्यानंतर मात्र आता इकडे जीवा आणि नंदिनीसुद्धा एकमेकांच्या प्रेमाला अगदी कबुली देऊन सुरुवात करणार असतात. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.